नमस्कार, मुलांना पालकाची भाजी आवडत नाही तर या पद्धतीने नक्की करून पहा. रोज रोज या पद्धतीने पालक केला तरी सुद्धा मुले आवडीने खातील. हा पहा, मी पालक स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याला बारीक कापून घेतले. पालक कापून घेतला की घालूयात आपण त्याला आता शिजायला. पालक शिजायला घालताना त्यामध्ये घालायचं थोडी हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ आणि थोडे शेंगदाणे. हरभऱ्याच्या डाळीने पालक खूपच छान लागतो. पहिले एक शिट्टी मी फास्ट गॅसवरती येऊ दिली आहे आणि नंतर 5 ते 6 शिट्ट्या या मी मीडियम गॅसवरती येऊ दिलेल्या आहेत. तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. ते पाहू शकता आता आपला पालक एकदम व्यवस्थित शिजलेला आहे, एकदम मऊ झालेला आहे. याला आपण फेटून घ्यायचे आहे. पालक चांगला फेटून घेतला की त्यामध्ये 2 चमचे बेसन घेऊन ते त्यामध्ये 2 चमचे पाणी ॲड करून ते मिक्स करून पालकामध्ये घालून घ्यायचे आहे. थोडंसं बेसन घातल्याने पालकाची भाजीला थोडंसं घट्टपणा येतो, त्यामुळे छानच भाजी होते. पालक फेटून घेतला आहे. आता मी देणार आहे फोडणी. 1 ते 1.5 चमचा मी तेल घातले आहे. त्यामध्ये ॲड करायची मोहरी, जिरे आणि लसणाची पेस्ट. हे सर्व मसाले चांगले परतून घेतले की त्यामध्ये ॲड करणार आहे मी ठेचा, हिरव्या मिरचीचा केलेला ठेचा. हिरव्या मिरचीचा पालक खूपच छान लागतो, त्यामुळे 5 ते 7 मिरच्या घेऊन मी ते ठेचून घेतलेले आहेत आणि त्या ॲड करायच्या आहेत या तेलामध्ये. त्याचबरोबर त्यामध्ये घालायची थोडीशी हळद आणि कोथिंबीर. हे सर्व मसाले मी चांगले परतून घेतलेले आहेत. त्यामध्येच आता मी ॲड करणार आहे फेटलेला पालक. याला चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, आपली अशी सुगंधित आणि मस्त असा पालक गरगट्टा तयार झालेला आहे. फोडणी देऊन घेतली की त्यामध्ये आता घालणार आहोत आपण 1 चमचा मीठ आणि 1 चमचा शेंगदाण्याचा कूट. हे सर्व मिसळून घेऊन यामध्ये आपण ॲड करणार आहोत थोडंसं गरम पाणी. एक अर्धी वाटी गरम पाणी मी यामध्ये घालून घेतले आहे. आपल्याला लागेल त्याप्रमाणे थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. पाणी घालताना गरमच पाणी करून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटांसाठी याला चांगले शिजवून घ्यायचे आहे मंद गॅसवरती. आणि ही आपली पालकाची भाजी तयार झाली आहे. नक्कीच आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.